सेकंड नंबरवर बी फॉर्मवर 11th आवरला नाव टाकलं यांनी. का ती शेटेरी त्यांनी बागार घ्यायचं ठरलं, की लिंगायत समाजाचा उमेदवार आला म्हणून राष्ट्रवादी अजित पवारकडून ही इकडे ही उमेदवार आला आणि 11th आवरला 10 मिनिट शिल्लक आहे, त्यावेळेस तुम्ही म्हणता मला की तुमची उमेदवारी दाखल करा म्हणून. का, कशासाठी? लिंगायत समाजाचं 6,000 मतदान आहे, 14,000 मुसलमानाचं मतदान आहे, तर तुम्ही का म्हणता यांना 14,000 वाल्यांना? तिकडून त्यांनी शिरवाल्यांनी तसं केलं आणि ह्यांनी असं केलं. तिथं युसुफभाईचं नाव त्यांनी पुढं केलं, मुजीब पाटलाचं नाव पुढं केलं आणि 11th आवरला तुम्ही मिरकलेला तुम्ही उमेदवारी जाहीर केली. का, कशासाठी आमच्यावर आणलंय? आणि या देश स्वातंत्र्य झाल्यापासून फक्त आम्हाला तुम्ही वापरताय, आम्हाला तुम्ही फक्त वापरताय कडीपाल्यासारखं. कडीपाल्याचं काम झालं नाही तुम्ही ताटातून त्याला बाहेर काढून फेकताय, जसं तशी परिस्थिती आमची करून ठेवलेली आहे.
जातीय समीकरण बघता जर आपली मुस्लिमांची संख्या जर एवढी मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर मग जाणून बुजून डावललं जाते का आपल्याला दोन्ही पक्षाकडून?
सवालच नाही ना, सवालच नाही ना. त्यांना माहित आहे या मुसलमानांना लाथा बी घातलं तर कुठं जाणार नाहीत आम्हाला सोडून. त्यांच्या डोक्यात फॅट बसलेला आहे. 1947 पासून त्यांच्या डोक्यात किडे पडलेले आहेत की यांना लाथा बी घातल्या तर ही मुस्लिम समाजाला सोडून जाणार आहेत म्हणून त्यांनी त्यांची ही परिस्थिती केलेली आहे. मुसलमानांची आज परिस्थिती तशी होऊन बसलेली आहे. का दिलो नाही तुम्ही? तुम्ही बुजी पाटलाला द्यायचं होतं, का दिलो नाही? युसुफ भाईला का दिलो नाही? का दिलो नाही? सय्यद साजिद भाईला का दिलो नाही? आता ह्यांची परिस्थिती अशी झाली आहे, बगर सिंदूरची विधवा होऊन बसलेली आहे. ते विनायकरावची परिस्थिती अशी झाली आहे. आता ते काँग्रेसच्या दारावर जाऊन त्यांना आता विनंती करण्यासाठी ती गेलेत, तुमचं तर राहू द्या म्हणून. पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत ना तुम्ही. तुम्ही एक उमेदवारी तुमची तुमच्या शहरामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये राहू शकत नाही का? या तुम्ही जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा.
मुस्लिम समाजाची एकंदरीत काय भूमिका असणार आहे?
नाही, मुस्लिम समाजाने सगळं यांना बघितलेलं आहे. मुस्लिम समाजाची बाबासाहेबांना बघितलेलं आहे, बदी विनायकराव पाटलांना बघितलेलं आहे. हे मुस्लिम समाजाच्या डोक्यात एकच आता फॅट आहे की बाबा आता कवापर्यंत यांची चाकरी करायची आपण. आणि आज या पुऱ्या शहरामध्ये दलित आणि मुस्लिमांनी आपली वज्रबूट बांधलेली आहे आणि जय भीम आणि जय भीमचा नारा देऊन आम्ही पुढल्या कामाला लागणार आहोत.